नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala सौर कृषी पंप या योजनेत याच्या नियमावलीमध्ये एक बदल झालेला आहे. तर लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. याची घोषणा त्यांनी देखील केलेली आहे. तर तुम्ही पाहत असाल टीम मंगळवेढा टाइम्समध्ये राज्यातील शेतकऱ्यांमध्ये सौर कृषी पंप योजना मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय ठरली आहे. तर याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत महत्त्वपूर्ण एक सुधारणा केलेली आहे. तर याच्या औचित्य साधून तुम्हाला एक 7.5 HPचं अनुदान तुम्हाला शासन देणार आहे आणि उरलेलं अनुदान तुम्हाला स्वतः भरावं लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला 3 HPचा पंप, 7.5 HP, 5 HP आणि त्याचबरोबर एक नियमात बदल करून तुम्हाला पाण्याची पातळी खोल असल्यामुळे तुम्हाला 10 HP pump याची क्षमता तुम्हाला वाढवून दिलेली आहे. आणि त्यात 7.5 HPचा पंप तुम्हाला त्याचं 7.5 HPपर्यंत अनुदान तुम्हाला मुख्यमंत्री साहेब हे देणार आहेत. आणि उरलेले बाकीचे 2 ते 2,500 2.5 HPचं तुम्हाला पेमेंट तुम्हाला स्वतः बसवता तुम्हाला म्हणजे भरावं लागणार आहे. तर पाण्याची पातळी खालावल्यामुळे 10 HP क्षमतेचा पंप बसवण्यास मान्यता देण्यात आली असल्याची विधानसभेत सुद्धा जाहीर केलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, या वर्षीच्या सौर कृषी पंप या योजनेमध्ये तुम्हाला 10 लाख पंप बसवण्याचा मानस ठेवलेला आहे आणि मात्र काही भागामध्ये पाणी पातळी खालावल्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे अशा ठिकाणी 7.5 HP व 10 HP pump बसवण्यास परवानगी दिली आहे. तर मित्रांनो पहा, तथापि 7.5 HP पर्यंतच तुम्हाला अनुदान मिळेल, त्यापेक्षा जास्त क्षमतेचा पंपासाठी अनुदान दिले जाणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी किफायतशीर आणि टिकाऊ ऊर्जेचा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही राबवली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानावर सौर कृषी पंप दिले जात असून त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. आणि यासाठी अर्ज कसा करायचा तर त्याचा व्हिडिओ आपल्या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला निकष आणि पात्रता, शेतकऱ्यांकडे सिंचनासाठी आवश्यक पाणी स्रोत असणे आवश्यक आहे. त्यानंतर शेततळे, बोर, विहीर किंवा बारमाही वाहणाऱ्या नद्या, नाले जवळील शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत.
तर संबंधित क्षेत्रात शाश्वत पाणी उपलब्ध असल्याने महावितरणद्वारे पडताळणी केली जाईल. त्यानंतर अटल सौर कृषी पंप योजनेबरोबर 1 व 2 किंवा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनाचा लाभ न घेतलेल्या शेतकऱ्यांना अर्ज करता येईल. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सोलर MTSKPY पोर्टलला भेट द्यावी लागणार आहे. त्यानंतर सुविधा बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन अर्ज भरा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वैयक्तिक माहिती, पत्ता, शेती व बँकेचा तपशील, तुमचा पूर्ण बायोडाटा इथं भरून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्ज डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर अर्ज सबमिट केल्यानंतर पोच पावती मिळेल. कोणत्याही अडचणीसाठी तालुका महावितरण उपविभागीय कार्यालयाशी संपर्क इथं साधायचा आहे. तर मित्रांनो, या सौर कृषी पंपाचा फायदा तुम्हाला विजेच्या खर्चात बचत होणार आहे. दिवसा पाणी तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला रात्री भटकायची आवश्यकता नाही. शाश्वत सिंचनाची सुविधा, केंद्र व राज्य सरकारकडून आर्थिक मदत, त्यानंतर डिझेल व विजेच्या तुलनेत कमी खर्च. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत लाभदायक असून सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंट सांगा. आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. याच्यासाठी अर्ज कसा करायचा तर त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पहा. आणि जर तुम्हाला काय अपडेट पाहिजे असेल तर अजून मला कमेंटमध्ये सांगत चला. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.